रात्री 10ची वेळ होती. सातपूर्णा गावात जाण्यासाठी ST बस लागली होती. आजच्याप्रमाणे गर्दी असायला हवी होती तशी गर्दी मात्र डेपोत दिसत नव्हती. त्या ST बसचे ड्रायव्हर कंडक्टर गाडीच्या बाहेरच उभे राहून बस कधी भरते याची वाट पाहत होते. आज आकाशात रात चांदणंसुद्धा दिसत नव्हतं. सगळीकडे फक्त काळोख पसरला होता. बहुतेक आज अमावस्या असावी. काय राव सम्या, कोणता दिस म्हणायचा रे आज? कोणी प्रवासी पण दिसना या गाडीचं. खालीच जाते भीती की काय गाडी? गाडीचा ड्रायव्हर सचिन म्हणाला. मला काय ठाव नाही बा, पण घरातून निघत होतो तर बायको कटकट करत होती की नका जाऊ आजची रात्र ड्युटीवर, दिस चांगला नाही. पण या बायकांना कोणी सांगावं की पैसा घरी बसून येत नाही म्हणून. मी कुठं ऐकतो, आलो ड्युटीवर. असे म्हणत ते दोघेही हसू लागले. डेपोत कुठेही एकही प्रवासी दिसत नव्हता. पूर्ण ST stand सामसूम झाला होता. तेवढ्यात अचानक एक म्हातारी त्यांच्या जवळ आली आणि त्यांना म्हणाली, पोरांनो, ही बस कुठं लागली र? ती म्हातारी अचानक आली तेव्हा ते दोघेही घाबरले. बाप रे, ही म्हातारी अचानक कुठून आली? सचिन स्वतःशीच म्हणाला आणि स्वतःला सावरत तो तिला सांगू लागला, सातपूर्णा चालली आजी, तुला कुठं जायचे आहे? पोरांनो, गाडी कुठं बी जाऊ द्या, पण बस कुठल्याही गावच्या स्मशानात थांबा म्हणजे झालं. काय स्मशानात? अहो काय बोलताय आजी, स्मशानात रातच्या टायमाला कोण जातं? यावर ती म्हातारी काहीच बोलली नाही. त्यावर सचिनला वाटलं की तिचे घर स्मशानाजवळ असेल म्हणून तिने गाडी थांबवायला लावली असेल. त्यात ती म्हातारी, तिला काय बोलायचं ते बरोबर बोलता आलं नसेल असं समजून सचिन त्या म्हातारीला म्हणाला, ठीक आहे आजी, बस गाडीत, तुझं गाव आलं की सांग, थांबवतो गाडी तिथे. आता ती म्हातारी गाडीत जाऊन बसली. त्या दोघांनी बरीच वाट पाहिली, पण अर्ध्या तासाच्या वर होऊन गेलीत तरी कोणीच प्रवासी आलेलं त्यांना दिसलं नाही. शेवटी सचिन म्हणाला, सम्या चल आता, मला नाही वाटत कोणी येईल म्हणून. असे म्हणत ते दोघेही गाडीत बसण्यासाठी निघाले. तोच सम्या ओरडला. सचिन लगेच सम्याजवळ आला. पाहतो तर काय, गाडी जवळपास बऱ्याच प्रवाशांनी भरली होती. बापरे, हे प्रवासी कधी बसमध्ये चढलीत? सचिन घाबरत म्हणाला.
मला तर काय बी माहीत नाही सचिन, तोच त्या बसमधील एक प्रवासी त्यांना म्हणाला. ओ ड्रायव्हर, गाडी काढा, आमासनी उशीर होत आहे. तो आवाज बराच कठोर आणि घाबरवणारा होता. सम्या 2 मिनिटं खाली ये, सचिन म्हणाला. ते दोघेही गाडीच्या खाली आले. हे काय म्हणायचं आता सम्या? अरे आता तर ती फक्त म्हातारी चढली होती, ही बाकीची प्रवासी कधी चढलेत म्हणायची गाडीत? मला तर काय बी सूचना झालंय, सचिन म्हणाला. शेवटी काही वेळ त्यांची बोलचाल झाली आणि सचिन म्हणाला, बहुतेक आपलं लक्ष नसेल जेव्हा ती गाडीत चढली असावी. चल गाडी काढूया, रात बी लय झालीये. ते दोघे पुन्हा गाडीत बसले. सचिनने गाडी चालू केली व डेपोच्या बाहेर काढली. सम्या मात्र अजूनही धाकधुकीतच होता की ही प्रवासी कधी गाडीत चढले म्हणून, पण तो आपल्या सीटवर बसून होता. ते सगळे प्रवासी विचित्र वाटत होते आणि गाडीमध्ये एक अंगावर काटा आणणारं वातावरण निर्माण झालं होतं. सचिन तर गाडी चालवत होता, पण मनात अजूनही धाकधूक होती की आज काहीतरी विचित्र होत आहे. गाडी आता दाट जंगलातून जंगलाचा रस्ता पार करत होती. आता त्या सगळ्या प्रवाशांची तिकीटं काढावी म्हणून सम्या आपल्या सीटवरून उठला आणि त्यांची तिकीटं काढायला निघाला. हां बोला दादा, कुठे देऊ तिकीट? तसे समोरील प्रवासी म्हणाला, गावचं स्मशान द्या कंडक्टर साहेब. आता मात्र सम्या फारच चक्रावला. गावचं स्मशान? अहो असलं कुठलं ठिकाण नाही रस्त्यावर, आणि काय बोलताय तुम्ही? कोणी राज्याला स्मशानात जातं का? अहो कोणी जात नसेल, पण आम्ही जातो. हे बघा, ही मस्करीची वेळ नाही. गाव कुठले ते सांगा, नाहीतर उतरा इथेच. सम्या जरा रागातच म्हणाला आणि त्याने पुन्हा दुसऱ्या प्रवाशाला तिकीट विचारली. तेव्हा तो व्यक्तीही म्हणाला, स्मशान घाट द्या साहेब. आता मात्र सम्या भीतीने कापत होता, कारण एक जण मस्करी करू शकतो, पण जर सगळेच असे काही बोलत असेल तर मग मात्र काहीतरी भयानक आहे हे सम्याला आता पटलं होतं. तो काहीच न बोलता आपल्या सीटवर येऊन बसला. आपल्या गाडीमध्ये जे काही सडले आहे ते खरंच कोणी भूत पिशाच तर नाही ना? तो उठून सचिन जवळ आला आणि त्याच्या बाजूच्या सीटवर बसला. सचिन गाडी चालवत त्याला म्हणाला, काय रे सम्या, काय झालं? इतका घाबरला का आहेस तू? सचिन, अरे आपल्या गाडीमध्ये चढलेले कोणी प्रवासी नाहीत, हे काहीतरी वेगळीच माणसे आहेत, मी खात्रीने सांगतो. म्हणजे मला समजलं नाही.
अरे मी त्यांची तिकीटं काढायला गेलो तर प्रत्येकजण मला स्मशानातील तिकीटं मागत आहेत. आता मी त्यांना तिथले तिकीट कसे देऊ? आणि या भयान रात्री कोण जातं स्मशानात? सचिनसुद्धा आता त्याच्या या बोलण्यावर जरा चक्रावला आणि त्याने त्याच्या समोरील आरशात मागच्या बाजूनं पाहिलं आणि त्याच्या अंगावर सरकन काटा आला, कारण आरशात गाडीमधील एकही माणूस दिसत नव्हता. पण तो सम्याला मात्र याबद्दल सांगणार नव्हता, कारण तो यामुळे आणखीनच घाबरला असता. तो गाडी चालवत राहिला. काही वेळ कोणीच बोललं नाही. शेवटी सम्या त्याला म्हणाला, अरे सचिन बोल की रे, काय करायचे आता? आता आपण काही करू शकत नाही सम्या. ते जे बोलत आहे आपण तिथे त्यांना पोहोचवू, याशिवाय आपल्याकडे काहीच पर्याय नाही. पुढे एका गावाचे स्टॉप दिसत होते. भीतीने त्यांना तहान लागली होती. तिथे थांबून पाणी शोधावे असं सचिनला वाटलं, पण जेव्हा तो गाडीचे ब्रेक दाबत होता तर गाडीची स्पीड कमीच होत नव्हती. तो जोरजोराने ब्रेक दाबत होता, पण गाडी थांबेल तर आश्चर्यच. अरे देवा, ही गाडी का थांबत नाहीये? तो स्वतःशीच म्हणाला. तोच त्याला मागून आवाज आला, आता गाडी तिथेच थांबणार, स्मशानाजवळ. जेव्हा सचिन आणि सम्याने मागे वळून पाहिले तेव्हा एक रक्ताने माखलेला, ज्याचे डोळे नव्हते असा व्यक्ती त्यांच्यासमोर उभा होता. बोलताना त्याचा जबडा कानापर्यंत उघडत होता. ते दोघेही थरथरत होते. गाडी पुन्हा त्या अंधाऱ्या रस्त्यातून धावत होती. सचिन, अरे मला नाही वाटत आपण आता वाचणार म्हणून. का रे, असं का बोलत आहेस तू? सचिन म्हणाला. अरे हे भूत पिशाचं आपल्याला त्यांच्या ठिकाणावर पोहोचल्यावर जिवंत सोडतील याचा काय भरवसा आहे? अरे सम्या, असं नको बोलूस लेका. अरे मुलाबाळाचा आहे मी, मला नाही मरायचं. आपण जिवंत वाचणार नाही असं त्यांना वाटत होतं. आणि गाडी अचानक एका जागी येऊन थांबली आणि ST बसचा दरवाजा अचानक उघडला गेला आणि एक एक करून ते सगळे गाडीतील प्रवासी खाली उतरत होते आणि जंगलाच्या दिशेने जात होते. सचिन आणि सम्या मात्र भीतीने त्यांना जाताना पाहत होते. आता पूर्ण गाडी रिकामी झाली होती. जशी गाडी रिकामी झाली त्या दोघांच्याही जीवात जीव आला. सचिन चल, मला इथे एक मिनिटही थांबायचं नाही. तोच सचिन म्हणाला, सम्या अरे ते निघून गेलेत म्हणजे त्यांनी आपल्याला काहीच केलं नाही. अरे नेमके तुला म्हणायचे तरी काय आहे? सम्या म्हणाला.
आपण बघायचे का ते सगळे कुठे जात आहेत म्हणून? अरे सचिन, तू वेडाबिडा झालास की काय? अरे मोठ्या मुश्किलीने त्यांच्यापासून आपला पिच्छा सुटला आणि परत मरणाच्या दारात जायचं म्हणतोय. ते गेले असतील स्मशानात, पाहिलं नाही का अचानक कशी गाडी थांबली म्हणून? अरे पण त्यांना मारायचे असते तर त्यांनी कधीचेच आपल्याला मारले नसते का? एक वेळ बघू तरी नेमके हे लोक तिथे करतात तरी काय. नको रे बाबा, गाडी चालू कर आणि पुढे घे. शेवटी सम्याने नाही म्हटल्यावर सचिन गाडी चालू करू लागला, पण चाबी फिरवल्यावर गाडी कचकच करत बंद पडत होती. त्यांनी बराच वेळ प्रयत्न केला, शेवटी ते थकले. सम्या, अरे गाडी चांगलीच गरम झाली वाटतं, पाहिलं नाहीस कसं न थांबता गाडी चालू होती सतत. मग आता काय करायचे? थोडा वेळ थांबावे लागेल, मग चालू होईल गाडी. सम्या जरा नाराज होता, पण काही पर्याय नसल्यामुळे तोही काही बोलला नाही. पण सचिनला मात्र काही करमत नव्हतं. ती पिशाचं नेमकी स्मशानात काय करतात हे त्याला पाहायचं होतं, म्हणून तो सम्याला म्हणाला, सम्या मला बघायचे आहे नेमकी ते लोक काय करतात तर. तू येशील तर ये, नाहीतर थांब गाडीत, मी बघून येतो. असे म्हणत सचिन खाली उतरून त्या जंगलाच्या दिशेने निघाला. शेवटी नाईलाजाने सम्यासुद्धा त्याच्या मागोमाग चालू लागला. ते दोघेही चालत त्याच रस्त्याने जात होते ज्या रस्त्याने ते पिशाचं गेली होती. काही दूर जाताच त्यांना बरीच जमलेली लोकं दिसली. ते दोघेही चालत त्यांच्या अगदी जवळ येऊन पोहोचले होते आणि त्यांनी एका झाडाचा आळोसा घेतला होता. सम्या आणि सचिन झाडामागून ते काय करत आहे ते पाहत होते. ते सगळेजण फार विचित्र होते. कोणाचे मुंडके नव्हते तर कोणाचे हातपाय नव्हते. एक दोन जण जळालेली दिसत होती. ते एका आगीसमोर बसून होते आणि एकसारखे आगीकडे पाहत होते. तेच त्यातील एका पिशाचाचे लक्ष त्या दोघांकडे गेलं आणि सम्या जोरात ओरडला, सचिन पळ. पण काही करायच्या आत त्या दोघांच्याही डोक्यावर कसला तरी वार झाला आणि ते बेशुद्ध झाले. जेव्हा त्यांना जाग येत होती तेव्हा त्यांनी स्वतःला एका मोठ्या सुकलेल्या झाडाला बांधलेले पाहिले. थंड वारा त्यांच्या शरीरात शहारा आणत होता. चारही बाजूला दाट काळोख पसरलेला होता आणि जळणाऱ्या लाकडांमधून हलक्या हलक्या आगीच्या ज्वाला उठत होत्या. आजूबाजूला अनेक विचित्र आकृत्या दिसत होत्या. ते तेच प्रवासी होते जे बसमध्ये बसले होते, पण आता त्यांचे खरे रूप समोर आले होते. काहींचे चेहरे पूर्णपणे भाजलेले होते, काहींचे डोके त्यांच्या धडापासून वेगळे होते.
सम्या भीतीने थरथरत्या आवाजात म्हणाला, सचिन, आपण इथे येऊन फार मोठी चूक केली. मी म्हटलं होतं तुला, आता बघ, दोघेही आपण मरणार आहोत. हे पिशाच आपल्याला ठार मारतील. सचिनने दोऱ्या सैल करण्याचा प्रयत्न केला, पण त्या इतक्या घट्ट बांधलेल्या होत्या की त्यांना हलताही येत नव्हतं. तेव्हाच तिथे उभी असलेली एक भयंकर आकृती त्यांच्याकडे सरकू लागली. ती तीच म्हातारी बाई होती, जी बसमध्ये सर्वप्रथम चढली होती. पण आता तिचा चेहरा बदललेला होता. तिच्या डोळ्यांच्या जागी काळे खोल खड्डे होते आणि तिच्या हाडांवरची कातडी सैल झालेली दिसत होती. म्हातारीने कर्कश आवाजात म्हटलं, तुम्ही आम्हाला आमच्या ठिकाणी पोहोचवले आहे. आता तुम्हीही आमच्यासोबत इथेच राहाल, कायमचे. सचिन आणि सम्याची आत्मा हादरली. त्यांना आता समजलं होतं की ते कोणत्याही सामान्य संकटात नाहीत, तर प्रत्यक्ष भूतांमध्ये अडकले आहेत. तेव्हाच अचानक सम्याला काहीतरी आठवलं. त्याने थरथरत्या आवाजात सचिनला म्हटलं, सचिन, माझी आजी म्हणायची की जर आत्म्यांपासून वाचायचे असेल तर हनुमान चालिसा म्हणायला हवी. सचिनला हे ऐकून थोडीशी आशा वाटली. त्याने लगेच मोठ्या आवाजात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली. जसे त्याने पठण सुरू केले, आजूबाजूला उभे असलेले भूतप्रेत वेदनेने किंचाळू लागले. काही जमिनीवर कोसळून तळफळू लागले, तर काही धुरात परिवर्तित होऊन हवेत विलीन होऊ लागले. म्हातारीने रागाने गर्जना केली, थांबवा हा मंत्र. पण सचिन आणि सम्याने अजून मोठ्या आवाजात पठण सुरू ठेवले. हळूहळू संपूर्ण जंगल एका भयानक वादळाने भरून गेले. झाडे जोरजोराने हलू लागली. आगीच्या ज्वाला आणखी उंच जाऊ लागल्या. सचिन आणि सम्याच्या दोऱ्या आपोआप सुटल्या. ते दोघे त्वरित धावत सुटले. मागे वळून पाहण्याची त्यांची हिंमतही झाली नाही. धावत धावत ते कसेबसे रस्त्यावर पोहोचले. तिथे त्यांची तीच बस उभी होती, पण आता ती तुटलेली आणि गंजलेली होती. जणू वर्षानुवर्षे तिथेच उभी आहे. सम्या घाबरून म्हणाला, सचिन, ही तर तीच बस आहे, पण ही एवढी जळालेली का दिसत आहे? सचिनने बसच्या तुटलेल्या खिडक्यांमधून आत डोकावलं. बसच्या सीटवर धूळ आणि गंज चढले होते. स्टेअरिंग तुटलेले होते आणि आत एक जुना बोर्ड लटकत होता, ज्यावर लिहिलं होतं, ही बस 25 वर्षापूर्वी सातपूर्णा गावात जात असताना अपघातग्रस्त झाली. यात बसलेले सर्व प्रवासी जळून मेले, पण त्यांचे आत्मे आजही प्रवास करतात.
सचिन आणि सम्याचे चेहरे पांढरे पडले. त्यांना आता समजलं की ते ज्या बसमध्ये बसले होते ती एक भुताटकी बस होती. ते एक क्षणही न दवडता वेगाने पळू लागले, जोपर्यंत त्यांना गावाचा एक फलक दिसला नाही. गावात पोहोचताच त्यांनी संपूर्ण घटना तिथल्या पुजाऱ्याला सांगितली. पुजाऱ्याने त्यांना सांगितलं, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्ही बचावलात. प्रत्येक वर्षी अमावस्येच्या रात्री जेव्हा कोणतीही बस तिथून निघते तेव्हा हे सगळे भूतपिशाच त्यामध्ये बसतात आणि स्मशानासाठी प्रवास करतात. सचिन आणि सम्या अजूनही घाबरले होते. त्यांनी शपथ घेतली की ते पुन्हा कधीही त्या रस्त्याने प्रवास करणार नाही. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.